तर मित्रांनो, डी पी दादा कदाडलेले आहेत, डी पी दादा भडकलेले आहेत आणि आपल्याला बिग बॉसच्या प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळालं की अरबाजवरती ते धावून गेलेले आहेत, वैभ्यावरती पण धावून गेलेले आहेत आणि निखिला त्यांनी पकडलं होतं. तर आपण बघितलं असेल प्रोमोमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ashok Kaudare AK चॅनलमध्ये. तर मी आहे गणेश आणि आपल्या प्रोमोला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल की बिग बॉस मराठी सीझन फायमध्ये आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला हा कॅप्टन्सी टास्क बघायला मिळणार आहे आणि या कॅप्टन्सी टास्कमध्ये मित्रांनो खूपच राडा होणार आहे, धक्काबुक्की होणार आहे आणि अभिजित सावंत पण ह्याच्यामध्ये इंजर्ड झालेला आहे. त्याच्यावरती एक व्हिडिओ पण आपण बनवलेली आहे, तुम्ही जर का नसन बघितले तर तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि त्याच्यामध्ये आपले सगळ्यांचे लाडके फेवरेट कोल्हापूरचा रांगडी तडका रांगडी माणूस म्हणजे आपला डी पी दादा. डी पी दादा कदाडलेला आहे, डी पी दादा आपला भडकलेला आहे आणि ते बघून एकदम भारी वाटते. तसाच नडला पाहिजे डी पी दादा. अरबाज तिकडं म्हणतो ए माझा हात, ए माझा हात, आणि तसाच वरडला पाहिजे, तसाच चिंकाळला पाहिजे अरबाज आणि तसाच बाहेर गेला पाहिजे. डी पी दादांनी एक दोन बुक्के पण हाणले पाहिजे, मी तर म्हणतो त्याला असंच. आणि निखिला पण ते बागं धरून धरून असे व वडत होते. तर सगळे म्हणत होते ए डी पी दादा, डी पी दादा तू काय करतोय? तर मग ते म्हणले मला पण लागले, पण मी तो काही बोललो नाही, पण तुम्हाला जेव्हा लागतंय तो तुम्ही का असे बेबी क्राय करता ते, त्याच्यावरतीच आम्हाला लय भारी वाटते. तर आजचा टास्क पण लय भारी होणार आहे. त्या टास्कबद्दल सगळी माहिती आम्ही एका व्हिडिओमध्ये दिलेली की नक्की तो टास्क काय आहे. तर धन्यवाद मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.